सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय Sangli, Krishna Valley chamber, Bharati hospital दवाखाना यांच्या संयुक्त विद्यमाने औद्योगिक वसाहतीमधील कामगार व त्यांच्या कुटुंबियांसाठी महाआरोग्य शिबिर पार पडले. या महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन सदर शिबिराचे उद्घाटन सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय सांगलीचे धर्मादाय उपायुक्त डॉक्टर मनीष पवार, सहाय्यक धर्मादाय आयुक्त प्रियांगिनी पाटील, धर्मादाय निरीक्षक सचिन पाटील, भारती हॉस्पिटलच्या मुख्य अधिष्ठाता डॉक्टर सारा धनवडे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजित जोशी, श्वेता कुलकर्णी, तोडकर सर यांच्या हस्ते करण्यात आले. सदर शिबिरामध्ये अस्थिरोग, वैद्यकशास्त्र, नेत्ररोग, दंतरोग, स्त्रीरोग, होमिओपॅथी, आयुर्वेदिक शल्यचिकित्सा, व्यसनमुक्तीवरील उपचार, कर्करोग इत्यादी विभागाकडून येणाऱ्या लाभार्थी यांना उपचार व औषधे देण्यात आले. कामगारांना धनुर्वाताची लस व स्त्रियांना अँटी कॅन्सरची लस देण्यात आले. सदर शिबिरासाठी जिल्ह्यातील 9 हॉस्पिटलनी सहभाग नोंदविला आहे. सदर शिबिर पार पाडण्यासाठी भारती हॉस्पिटलचे Ganesh Yadav, doctor Abhishek Haligale, Krishna Valley chamber व्यवस्थापक अमोल पाटील, भारतीचे अभिजित भिसे, माया स्वामी आणि स्टाफ यांनी अथक परिश्रम घेतले.